नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं 90.4 green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील 60 वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम. चला.
अरे लक्ष्मी, अरे हे बरोबर आहे का? नाही नाही, असा मी नीट दिसतोय का ग?
काय चाललंय? अहो, तुम्ही तुम्ही काय करताय आजोबा?
अग
तुम्ही सेल्फी काढताय?
हां,
<laughs> अहो, असं कोण सेल्फी काढतं आजोबा?
हे अगं हसते काय?
<laughs>
हा, मी एक म्हातारा माणूस, मला काय माहित ग तुमच्या या डिजिटल स्मार्टफोन विषयी?
हं. <laughs> बरं बरं, नाही हसत.
हसू नकोस, हसू नको.
अहो आजोबा, हे स्मार्टफोन असं चिडून म्हणू नका. खूप कमाल गोष्ट आहे बरं का ही.
हो,
अहो, घरी बसल्या बसल्या या स्मार्टफोन्समुळे तुम्ही बहुतेक नाही, सगळीच कामं करू शकता. तुम्ही डिजिटल इंडिया विषयी ऐकलंय ना?
डिजिटल इंडिया, आता हे काय आणखी नवीन?
हां. नवीन तर आहे, पण कमाल आणि धमाल सुद्धा आहे हा डिजिटल इंडिया. आजोबा, एक काम करूया का?
हां,
आज आपण डिजिटल इंडियाचीच सगळी माहिती आपल्या श्रोत्यांना सांगूया, चालेल?
आयडिया मस्त, बोलूया चला.
हं. पण आजोबा, आजचा कार्यक्रम सुरू करायच्या आधी आपण एक सेल्फी घेऊया.
हां,
तुम्ही खूप वेळापासून प्रयत्न करत आहात ना, म्हणून.
नक्की नक्की, thank you, thank you dear.
चलो, रेडी?
Yes,
smile.
हमारे बुजुर्ग हमारा सम्मान.
सपनों का बादल.
स्वागत आहे तुमचं आपल्या या खास कार्यक्रमामध्ये, ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा. आजचा विषय आता तुम्हाला समजला असेलच.
हं.
आज आपण बोलणार आहोत डिजिटल इंडिया विषयी.
अगदी.
आजोबा, डिजिटल इंडिया कशा प्रकारे आपल्या सगळ्या ज्येष्ठांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं योगदान देतोय याबद्दल आज सविस्तर बोलणार आहोतच.
हो,
पण कार्यक्रमाची सुरुवात करण्याआधी ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा या कार्यक्रमाबद्दल थोडंसं सांगायला पाहिजे.
निश्चितच.
श्रोते हो, या कार्यक्रमाचा उद्देशच हा आहे की वरिष्ठ नागरिकांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुधारणा आणण्यासाठी आणि समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना सामावून घेण्यासाठी सरकारकडून त्यांच्या आरोग्यासंदर्भात, आर्थिक बाबींसंदर्भात, कायदेशीर बाबींसंदर्भात ज्या योजना राबवल्या जात आहेत त्या योजनांची माहिती देणं. कसं आहे, योजना खूप आहेत पण त्याबद्दल माहिती खूप कमी जणांना आहे. श्रोते हो, ज्येष्ठांना समाजामध्ये आदराचं स्थान मिळणं आणि जगण्याविषयीचे सगळे अधिकार त्यांना मिळणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाकडून आणि सामुदायिक रेडिओ असोसिएशनच्या सहकार्याने ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा कार्यक्रम आपण प्रसारित करतो आहोत.
सन्मान ज्येष्ठांचा.
कौन सुनता है उनकी जो सालों से हमारी सुनते आए हैं, हमारे लिए मेहनत करते आए हैं। आज जीवन की वृद्धावस्था में हमारे बड़ों की सुनने वाला कोई नहीं है, ना किसी के पास वक्त है कि वो उनके छोटे मोटे काम भी करें। साथ ही कई बुजुर्गों को जीवन के इस शीतकाल में घर से निकालना और अपमान का सामना करना पड़ता है। ऐसे में बुजुर्गों की कौन सुनेगा?
हेलो.
हम सुनेंगे, क्योंकि हम हैं एल्डर लाइन। जी हाँ, एल्डर लाइन। मैं हूं एक टोल फ्री नंबर 14567। सुबह 8 बजे से रात्रि 8 बजे तक मैं आप वृद्धजनों की सुनूंगा। एल्डर लाइन का दृष्टिकोण वरिष्ठ नागरिकों से जुड़ना, उन्हें विनम्रता के साथ सेवा प्रदान करना है। एल्डर लाइन वृद्धजनों की शिकायतों को सुलझाता है, जरूरी जानकारी देता है। साथ ही एल्डर लाइन बुजुर्गों के पास जाके उनकी स्थिति भी जानता है और बुजुर्गों के कार्य सामूहिक रूप से निपटाता है। तो अब ये ना कहें कौन सुनेगा बुजुर्गों की। अगर समस्या हो तो एल्डर लाइन 14567 पर अभी कॉल करें और साथ सहयोग पाएं, वो भी सम्मान के साथ। तो आज ही आप अपने स्पीड डायल में 14567 को सेव करें। कोई समस्या तुरंत डायल करें। हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। CRA द्वारा निर्मित और सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के द्वारा जनहित में जारी।
लक्ष्मी, तू सांगितल्याप्रमाणे डिजिटल इंडिया हे एक महत्वाकांक्षी राष्ट्रीय पाऊल आहे. भारत सरकारनं डिजिटल इंडियाची ही कल्पना 2015मध्ये अंमलात आणली.
सर्व नागरिकांना डिजिटल साधनं, तंत्रज्ञान सेवा, इंटरनेट या सगळ्या माध्यमांशी जोडून डिजिटल स्वरूपात सक्षम बनवणं, सशक्त बनवणं आणि आपल्या आयुष्यात एक उत्तम गुणवत्ता मिळवून देणं या उद्देशानं ही डिजिटल इंडियाची कल्पना राबवली गेली. बरोबर?
बरोबर.
आणि वरिष्ठ नागरिकांनी सुद्धा या तंत्रज्ञानाशी जोडलं जावं आणि डिजिटल जगामध्ये आत्मनिर्भर बनावं ही खरं तर काळाची गरज आहे.
खरंय आजोबा. अहो, तंत्रज्ञान आज आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक भाग बनलाय. आता ज्येष्ठांसाठी हे डिजिटल जग नवीन आहे आणि काही प्रमाणात आव्हानात्मक सुद्धा आहे. बघा ना, सेल्फी घेण्यासाठी तुम्हाला किती त्रास होत होता.
हे
<laughs> आजोबा, अहो आम्हाला सुद्धा हे डिजिटल जग नवीन होतच ना. आपण सगळंच थोडी पोटातून शिकून येतो. अहो पण हळूहळू सवय झाली आणि आता तर आमची पिढी या डिजिटल जगामध्ये तरबेज झालेली आहे. आपली रोजची दैनंदिनीमधली कामं ना आजोबा, या डिजिटल जगामध्ये तंत्रज्ञानामुळे ना खूप सोपी होत आहेत. आरोग्य, सोशल कनेक्ट, आर्थिक स्वतंत्रता आणि मानसिक स्वास्थ्य या सगळ्यामध्येच या डिजिटल जगाचा खूप वेगवेगळा परिणाम होतोय.
खरं सांगू का लक्ष्मी, आमच्या वेळेला सरकारी सेवेचा लाभ घेणं, आरोग्य सेवांपर्यंत पोहोचवणं, कुटुंबाबरोबर जोडलं जाणं किंवा भेटणं या सगळ्या गोष्टी एकट्यानं करायच्या म्हटल्यानं की खूप अवघड होतं.
हम्म.
अरे पण या तंत्रज्ञानाच्या सगळ्या साधनांमुळे या गोष्टी इतक्या सोप्या झाल्या आहेत ना.
हम्म.
डिजिटल इंडियानं ज्येष्ठांना सुद्धा एक नवीन ओळख दिली आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एक महत्त्वपूर्ण काळासाठी या डिजिटल इंडियाचा खूप मोठा उपयोग होतो, हे मात्र खरं आहे.
खरंय. अगदी बरोबर सांगितलं तुम्ही आजोबा. डिजिटल इंडियाच्या या जगामध्ये वरिष्ठ नागरिकांसाठीचा प्रवेश हा अगदी सोपा आणि सुलभ असा आहे. मी ना तुम्हाला याची काही उदाहरणं सुद्धा सांगू शकते. आता बघा, याआधी तुम्ही एक दुसऱ्यांना भेटत होतात, पण ती भेट खूप वेळानंतर होत होती.
हो,
मधल्या काळात एकटेपणाच सोबत असायचा.
बरोबर,
खास करून ज्यांची कुटुंब लांब राहत होती, म्हणजे नोकरीच्या निमित्ताने असेल किंवा इतर काही कारणामुळे, तर भेट होणं ही गोष्ट खूपच अवघड होती.
खरंय.
पण डिजिटल इंडियामुळे काय झालं तर एकदम नवीन आणि एकदम सोपा उपाय आपल्या सगळ्यांसाठीच उपलब्ध झाला, तो मोबाईलच्या माध्यमातून. भेटीगाठी व्हर्च्युअली वाढल्या आणि आपण कनेक्टेड राहायला लागलो.
खरंय खरंय.
ओके आजोबा, या डिजिटल टेक्नॉलॉजीचं ज्येष्ठांच्या आयुष्यामध्ये काय योगदान आहे हे सांगणारी एक नाटिका या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ऐकवते.
अरे वा, हां हां, चालेल.
ऐकूया नवा गडी नवराज्य.
आजोबा, अहो बघा ना, मी या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुमच्यासाठी एक व्हिडिओ कॉल बुक केलाय.
हां,
आता तुम्ही घर बसल्या तुमच्या डॉक्टरांशी बोलू शकता.
खरंच साक्षी, काय सांगतेस तू?
हो तर. हम्म.
म्हणजे मला दवाखान्यात जावं लागणार नाही आणि तिथे जाऊन नंबरही लावावा लागणार नाही, डॉक्टरांची वाटसुद्धा बघावं लागणार नाही, घर बसल्या बोलू शकू.
अजिबात नाही. हो तर. उम्हम. अगदी.
अगं पण कसं शक्य आहे?
अहो आजोबा, डिजिटल इंडियानं हे सगळं सोपं केलंय. आता एक स्मार्टफोन तुमच्या अनेक गरजा पूर्ण करू शकतो.
हा स्मार्टफोन एवढा पॉवरफुल आहे?
हो तर.
भारीच. हं. हे पण आमच्या वेळी असं नव्हतं ग.
हम्म.
तुला माहिती आहे, आम्ही जेव्हा आजारी पडायचो ना तर वैद्यांच्याकडे जायचो.
हां. हं, हं.
पण आता जमाना खूप बदल आहे नाही?
बर. हो आजोबा. आजोबा, आता तुम्हाला या लिंकवर ना क्लिक करायचंय आणि डॉक्टरांशी तुम्ही बोलू शकता.
साक्षी, नीट बघ हं, माझ्याकडून नाही तर काहीतरी वेगळंच बटन दाबलं जायचं.
अहो आजोबा, तुम्ही निवांत बसा आणि डॉक्टरांशी बोला. काही चुकणार वगैरे नाहीये वो. इतक्यात येतील डॉक्टर. हे बघा.
नमस्ते सतीश काका, कसे आहात तुम्ही?
नमस्ते. छान.
वा वा वा. सांगा आता काय होतंय?
तुम्हाला मी खरंच दिसतोय डॉक्टर इथून?
<laughs> हो हो.
हा जादू आहे का साक्षी?
मग
अहो जादू नाही, ही आहे डिजिटल टेक्नॉलॉजी. आता माझ्या दवाखान्यात येण्याचा तुमचा वेळ आणि त्रास हे दोन्ही सुद्धा वाचणार आहे बरं का.
हं? हं.
हां, आणि घर बसले आता कन्सल्टेशन मी तुम्हाला देणार आहे.
अरे वा, ही तर कमालच झाली.
येस. मग सुरू करायचं का आपलं सेशन? काय अपडेट आहे सांगा बरं.
कसं वाटलं आजोबा?
अगदी दवाखान्यात जाऊन आल्यासारखं वाटलं ग.
वाटलं की नाही? आजोबा, आता तुम्ही सोशल मीडिया सुद्धा वापरू शकता बरं का. मला सांगा, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप यापैकी कुठं तुमचं अकाउंट बनवायचंय?
साक्षी, हे फेसबुक, व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम हे काय असतं?
हं? अहो आजोबा, ही सगळी सोशल मीडियाची माध्यमं आहेत. यावरून तुम्ही तुमच्या जुन्या दोस्तांशी बोलू शकता, फोटोज काढू शकता, एखाद्या विषयावर तुमचे विचार सुद्धा मांडू शकता आणि बरं का, मेसेज करू शकता आणि कॉल सुद्धा करू शकता.
पण काय ग, बँकेची कामं होतील?
मग होतील तर. जसं आता आपण डॉक्टरांशी बोललो ना, तसंच तुम्हाला बँकेत जाण्याची सुद्धा गरज नाहीये.
हम्म.
स्मार्टफोनवरून तुम्ही पैसे पाठवू शकता आणि UPI किंवा नेट बँकिंगच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सगळे बिल्स भरू सुद्धा शकता. हे बघा, मी डॉक्टरांची फी सुद्धा ऑनलाईन भरली.
खरंच साक्षी, हे तर खूपच सोपं झालंय.
मग अगदीच.
आणि मुळात बँकेत दरवेळेला जावं लागणार नाही, ही किती आनंदाची गोष्ट आहे.
हो ना. डिजिटल इंडियामुळं किती सुविधा आपल्याला मिळाल्या आहेत बघा. आता तुम्ही आरोग्यापासून ते मनोरंजनापर्यंत, तुमच्या आर्थिक देवाणघेवाणीपासून ते मित्रांशी भेटण्यापर्यंत सगळ्या गोष्टी डिजिटल इंडियाच्या या जगामध्ये खूप सहज करू शकता.
साक्षी, या तुझ्या डिजिटल जगाचा भाग बनण्यासाठी आता खरंच मी खूप उत्सुक झालो बघ.
हं? हां. हो ना, अगदी मस्त.
हं.
ही तर फक्त सुरुवात आहे आजोबा.
हं.
आता आपण या डिजिटल युगामध्ये कायमचे जोडलेले राहणार आहोत.
हं. अरे वा.
आणि बरं का, नवनवीन अनुभव सुद्धा आपल्याला घेता येणार आहेत.
हं.
साक्षीचे आजोबा डिजिटल इंडियाशी मिळवून घेण्यासाठी तयार झालेत.
हो.
तुम्ही कधी याचा भाग बनता आहात?
अरे बस, आपला हा कार्यक्रम संपला की तू पटापट माझं इंस्टाग्राम अकाउंट बनवून दे.
ये बात.
हां, मी ऐकलंय की तिथे बरीच वेगवेगळी माहिती सुद्धा मिळते आणि व्हिडिओजच्या माध्यमातून मिळते.
हम्म. खरंय. म्हणजे आता जसं रेडिओवरून आपण ऑडिओ स्वरूपात माहिती देतो ना, तसंच बरेच जण त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमधली माहिती तिथे देत असतात. आता सध्या ना आपण मला वाटतं महाकुंभ मेळ्याची माहिती ऐकूया श्रोत्यांना, खूप गरज आहे त्याची. श्रोते हो, ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा कार्यक्रम तुम्ही ऐकत आहात. आज आपण डिजिटल इंडियाविषयी बोलतो आहोत.
खरी गोष्ट आहे लक्ष्मी.
हम्म.
अगं ह्या डिजिटल इंडियाच्या सुविधेमुळे ज्येष्ठांसाठी व्हिडिओ कॉलिंग किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरणं, आपल्या प्रियजनांशी जोडलं जाणं खूप सोपं झालंय.
हम्म. खरंय.
आपली मुलं, नातवंड, मित्र या सगळ्यांशी खूप वर्षांनंतर आम्ही सगळे जोडले जाऊ.
हो ना.
फक्त फोटो नाही तर व्हिडिओच्या माध्यमातून थेट संवाद सुद्धा करू शकतो.
हम्म.
आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे या जगातल्या बातम्या, अरे वेगवेगळ्या घटना या आम्हाला दररोज कळत जातात.
हम्म.
म्हणजे आम्ही अपडेट राहत जाऊ.
करेक्ट. एवढंच नाही आजोबा, बरेच ज्येष्ठ नागरिक ऑनलाईन फोरम्स किंवा फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून आपल्या आवडीनिवडीसुद्धा एकमेकांना सांगतात आणि त्यातूनही नवीन मित्र बनवतात.
हो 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 हो.
मला काय वाटतं, समाजामध्ये ॲक्टिव्ह राहायचं असेल ना तर या डिजिटल इंडियाचा खूप फायदा होतो बघा. ज्येष्ठांना जो एकटेपणा जाणवतो ना तो कमी होतो आणि मानसिकरित्या सुद्धा ते सक्षम राहतात.
पण ह्या व्यतिरिक्त आणखी काही सुविधा असतात का ग?
हो, असतात ना. म्हणजे फक्त मनोरंजनाचाच किंवा माणसं एकमेकांशी जोडलं जाण्याचा भाग नाही आहे, आरोग्य सेवांमध्ये सुद्धा डिजिटलायझेशन झालेलं आहे.
हां,
याचा सुद्धा फायदा ज्येष्ठ नागरिकांना होतोच.
ते कसं?
सांगते ना. आत्ताच आपण नाटिका ऐकली, त्याच्यामध्ये आपण काय बघितलं की त्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नाही पडली.
हां,
तसंच याशिवाय आता टेलिमेडिसिन आणि ऑनलाईन मेडिकल कन्सल्टेशन हे तर अनेकांच्या आयुष्याचा भाग बनलेला आहे. नाटकामध्ये जसं ऑनलाईन डॉक्टर कन्सल्टेशनच्या मदतीने ज्येष्ठ नागरिक आता घरी बसल्या बसल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊ शकले, तसंच प्रत्येक वेळेला हॉस्पिटलमध्ये जावं लागणार नाही. तुमचा वेळ वाचेल, मेहनत वाचेल आणि खर्चसुद्धा वाचेलच. आता आपली मेडिकल हिस्ट्री किंवा अपडेट्स आपल्याला सतत डॉक्टरला सांगावे लागतात, तर त्यासाठी सुद्धा तरतूद आहे. आपली जी मेडिकल हिस्ट्री आहे किंवा मेडिकल रिपोर्ट आहे ते आपण ऑनलाईन अपलोड करू शकतो आणि मग त्यानुसार डॉक्टरांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं.
बरं.
हं.
याच्याशिवाय काही आरोग्य ॲप्स सुद्धा आहेत. फिटनेस ट्रॅक करू शकतील असे डिजिटल ॲपसुद्धा उपलब्ध आहेत. बरं, तुम्हाला आयुर्वेदिक स्वास्थ्य तपासायचं आहे का, म्हणजे वैद्यांकडे तपासणी करायची आहे का, तर त्यासाठी सुद्धा आजोबा आता ॲप्स आहेत बरं का.
अरे वा,
याने होतं काय की ज्येष्ठ नागरिक वेळोवेळी आपलं आरोग्य अगदी सहज तपासू शकतात. कुणावर त्यांना अवलंबून राहण्याची गरज पडत नाही.
खरंय खरंय.
काही ॲप्समध्ये औषधांची आठवण करून देणारी सुविधा सुद्धा आहे. म्हणजे तुमच्या औषधांच्या वेळा तुम्ही त्याच्यामध्ये एकदा फीड केल्या आणि तिथे अलार्म सेट केला की सकाळी 9 वाजले की तुमचा अलार्म वाजणार, मग तुम्ही सकाळची 9ची गोळी घ्यायची.
अरे वा. <laughs>
दुपारी 12 वाजले की पुन्हा तुम्हाला ते ॲप्लिकेशन आठवण करणार, रात्री आठवण करणार. सो अलार्म्स तुम्हाला देणारे सुद्धा आता ॲप्लिकेशन आहेत. याशिवाय रक्तदाब चेक करायचा असेल, म्हणजेच ब्लड प्रेशर किंवा शुगर लेवल तपासायची असेल, तर त्यासाठी सुद्धा आता ऑनलाईन सुविधा, ॲप्लिकेशन्स उपलब्ध आहेत.
हं. अरे काय भारी आहे सगळं. हं.
अगदी.
<laughs>
आणि नाटकामध्ये पण बँकेचा प्रश्न विचारला होता बघा, तर त्याविषयी सुद्धा सांगते.
हो हो.
आता बँकेत गेल्याशिवाय बँकेची कामं होऊ शकतात. डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक UPI, net banking आणि मोबाईल बँकिंगच्या ॲप्सद्वारा आपल्या खात्याची माहिती मिळवू शकतात, पैसे ट्रान्सफर करू शकतात, बिल्स भरू शकतात.
हं. हं.
अहो एवढंच काय, ऑनलाईन पेन्शन सिस्टीममुळे ज्येष्ठ नागरिक आपली पेन्शन सुद्धा आता ऑनलाईन मिळवू शकतात.
अरे आणखी काय पाहिजे?
<laughs> मग
<laughs> पण तुमच्या या डिजिटल इंडियाच्या जगामध्ये ज्येष्ठांची सुरक्षा होईल असा काही उपाय आहे की नाही?
आहे ना, डिजिटल सुरक्षा आणि आपत्कालीन सहाय्य हा ज्येष्ठांसाठीचा महत्त्वाचा भाग आहे.
हां.
त्यामुळे सुरक्षा ॲप आणि इमर्जन्सी अलर्ट सिस्टीम यांच्या मदतीने ज्येष्ठ नागरिकांना आपत्कालीन स्थितीमध्ये सुद्धा तात्काळ मदत मिळू शकते. या व्यतिरिक्त ऑनलाईन फसवणूक आणि सायबर सुरक्षेच्या बाबतीत जागृती करण्यासाठी अनेक अभियानं सुद्धा राबवली जातात. यामध्ये ना ज्येष्ठांना या ऑनलाईन जगामध्ये सुरक्षित कसं राहायचं हे शिकवलं जातं.
लक्ष्मी, तू हे डिजिटल इंडियाचं जग मला फिरवतेस, ते फिरताना छान तर वाटतंच आहे, पण या जगामध्ये आव्हानं सुद्धा खूप आहेत.
हं. हं.
कारण जितक्या सुविधा दिल्या जातात तितकी साक्षरता या डिजिटल वापरासंदर्भात ज्येष्ठांमध्ये नाहीये.
हं. खरंय आजोबा.
आणि त्यामुळे स्मार्टफोन वापरणं, कॉम्प्युटर वापरणं किंवा इंटरनेटचा वापर करणं, वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स वापरणं यामध्ये जर काही गल्लत झाली, थोडीशी जरी गल्लत झाली, तर या डिजिटल जगामध्ये फसवणूक सुद्धा होऊ शकते.
हं, हं. खरंय.
हं, आणि होते हे सुद्धा खरं आहे. पण ही फसवणूक ज्येष्ठांच्या बाबतीत जास्त होण्याची शक्यता असते.
खरंय.
आणि दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकच ज्येष्ठ नागरिकाकडे स्मार्टफोन किंवा टॅब किंवा इंटरनेट अशा सुविधा नसतात.
खास करून आपला जो ग्रामीण भाग आहे देशाचा, त्या ठिकाणी जास्त समस्या आपल्याला पाहायला मिळतात.
हं, हं. ही गोष्ट अगदी खरी आहे आजोबा, की सगळ्यांकडेच स्मार्टफोन असतीलच असं नाही.
हं.
पण आपल्या एका गावामध्ये किंवा परिसरामध्ये आणखी इतर कोणाकडे स्मार्टफोन्स असतील ना, तर त्यांचे फोनवरती सुद्धा तुम्ही या सुविधांचा लाभ नक्कीच घेऊ शकता. जो तुम्ही सुरक्षेचा मुद्दा सांगितलात ना किंवा साक्षरतेचा मुद्दा सांगितलात, तर त्यासाठी सरकारने डिजिटल साक्षरता अभियान सुरू केलेलं आहे.
हां. हां, हां, हां.
त्यामध्ये इंटरनेट आणि स्मार्टफोन नक्की काय काम करतात, त्यांचा वापर कसा करायचा, ऑनलाईन फसवणुकीपासून कसं वाचायचं, या सगळ्या बाबतीत मार्गदर्शन केलं जातं. सायबर सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा सूचना या अभियानातून दिल्या जातात. आणि शिवाय काही अडचण आलीच तर 14567 हा आपला राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर आहेच.
येस, तो तर आहेच. हां.
हं.
<laughs> पण आता मात्र ही माहिती ऐकून थोडंसं बरं वाटलं बरं का मला.
<laughs> आजोबा, मला काय वाटतं, डिजिटल इंडिया संदर्भात किंवा एकूणच सायबर सिक्युरिटीच्या संदर्भात आपण तज्ज्ञांचं म्हणणं ऐकूया.
नमस्कार मंडळी, मी RJ Priya तुमच्यासोबत आहे. चला तर मग यावर तज्ज्ञांचं मत काय आहे ऐकूयात. एक चांगला डिजिटल नागरिक ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे तंत्रज्ञानाशी सकारात्मक सहभाग आणि फसवणूक आणि ऑनलाईन घोटाळ्यांपासून संरक्षण आणि तंत्रज्ञानाचा मानवतेने आणि विचारपूर्वक वापर करण्यासाठी डिजिटल जगात जबाबदार सहभाग सुनिश्चित करू शकतो. चांगले डिजिटल नागरिक होण्याच्या 5 मार्गांपैकी पहिला मार्ग म्हणजे ट्रोल आणि नकारात्मक टिप्पण्या टाळणं. दुरुपयोग आणि फसवणूक टाळण्यासाठी सोशल साईट्सवरती कोणत्याही प्रकारची वैयक्तिक माहिती शेअर करणं हे दुसरं पण तितकंच महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे तुम्हाला नंतर पश्चाताप होईल असं काहीही अपलोड करू नका. चौथं म्हणजे तुम्ही पडताळणी करण्याअगोदर तुम्ही ऑनलाईन वाचलेल्या प्रत्येक गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. आणि सगळ्यात शेवटी तुमच्या टिप्पण्या आणि परस्पर संवादांमध्ये आदर बाळगा. एक चांगला डिजिटल नागरिक होण्याचा अर्थ काय आहे तर यावर तज्ज्ञांचं मत काय आहे, चला ऐकूयात. डिजिटल साधनं ज्येष्ठ नागरिकांना बातम्या, आरोग्य आणि इतर सेवा ऑनलाईन ॲक्सेस करायला आणि आभासी सामुदायिक क्रियाकलापांमध्ये भाग घ्यायला मदत करतात. असं म्हणतात ना, डिजिटल जग एक लहान जागा आहे. ईमेल, व्हिडिओ कॉल आणि सोशल साईट्सद्वारे लोकांना जवळ आणलं आहे आणि एकाकीपणाची भावना बऱ्याच प्रमाणात कमी केली आहे. कमी गतिशीलता असलेले ज्येष्ठसुद्धा त्यांच्या आवडीचं संगीत ऐकू शकतात आणि चित्रपट बघू शकतात किंवा त्यांना आवडणारी पुस्तकंसुद्धा ते ऑनलाईन वाचू शकतात. मर्यादित गतिशीलतेमुळे ज्येष्ठांचं डिजिटल सशक्तीकरण त्यांना बिल आणि प्रीमियम पेमेंट, गुंतवणूक, बँकिंग व्यवहार आणि ऑनलाईन खरेदी यासारख्या आर्थिक बाबींमध्ये स्वतंत्र व्हायला मदत करतं. स्वतःसाठी किफायतशीर पॉलिसी निवडण्याआधी त्यांनी नेटवरील विविध आरोग्य धोरणांची तुलना करायला शिकलं तर खूप त्याची मदत होईल. त्यामुळे चांगलं डिजिटल नागरिक कसं व्हावं हे जाणून घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या गोपनीयतेचं रक्षण करण्यासाठी वृद्धांसाठी डिजिटल सुरक्षा समजून घेणं आवश्यक आहे. जर ज्येष्ठांना फिशिंग, घोटाळे किंवा ओळख चोरीपासून स्वतःचं संरक्षण करायचं असेल तर त्यांना चांगलं डिजिटल नागरिक असणं म्हणजे काय हे माहीत असलं पाहिजे.
आरोग्यसेवा किंवा आरोग्य विमा हे तुमच्या वयानुसार तुमच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनतात. विविध उत्पादनांचा ऑनलाईन प्रवेश तुम्हाला तुमच्या आरोग्य सेवेसाठी सगळ्यात योग्य उत्पादन निवडण्याचं स्वातंत्र्य तर देतोच, पण विमा कार्यालयात रांगेत उभं राहून वेळ न वाया घालवता तुमची पॉलिसी खरेदी करणं आणि त्याचं नूतनीकरण करणंसुद्धा सोयीस्कर बनवतं. फसवणूक किंवा चुकीच्या विक्रीपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी तुम्ही विमा एजंट किंवा विक्रेत्याच्या पिचची पडताळणीसुद्धा करू शकता. चेक एनकॅश करण्यासाठी तुम्ही बँकेत रांगेत उभे न राहतासुद्धा दाव्याचं पेमेंट इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं केलं जाऊ शकतं. धन्यवाद.
अगर आपसे ठीक से नहीं रहा जा रहा तो आप अपना देख लीजिए, मैं अपना देख लेता हूं। हे भगवान, ये क्या दिन दिखा रहा है। जिन बच्चों को पाला पोसा, आज उन्हें ही हमारी फिक्र नहीं है। हे भगवान, अब तो ना रही कमाई, ना बचेगा मेरा अभिमान। अरे नहीं नहीं दादू, सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय कहता है हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। बुजुर्गों के हित में सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय ने माता पिता और बुजुर्गों के भरण पोषण से जुड़ी मौजूदा योजना बनाई। जो भी शख्स अपने माता पिता, बायोलॉजिकल, गोद लेने वाले और सौतेले माता पिता भी, या बुजुर्ग जो 60 साल से अधिक उम्र के हैं, उनको छोड़ने या उनकी देखरेख ना करने का दोषी पाया जाता है, उसे 3 महीने की जेल या 5,000 रुपए का जुर्माना देना पड़ सकता है। इस संशोधन में एक क्लॉज जोड़ा गया, बुजुर्गों का केयर टेकर बिना बुजुर्गों की सहमति के संपत्ति नहीं बेच सकता। इस तरह से देखें तो बुजुर्गों और माता पिता की सुरक्षा और संरक्षण के हिसाब से हम आपके साथ हैं, यानी सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय। ऐसे माता पिता, दादा दादी, वरिष्ठ नागरिक जो अपनी आय और संपत्ति से अपना भरण पोषण नहीं कर सकते, वे अधिनियम के तहत भरण पोषण का दावा कर सकते हैं। माता पिता की परिभाषा में जैविक और गोद लिए या सौतेले माता पिता भी आते हैं। क्या ऐसा? हाँ, अभी और सुनिए। MWPSC act के प्रावधान के अनुसार राज्य के हर जिले में बुजुर्गों की शिकायत को दूर करने के लिए ट्राइब्यूनल गठित किया जाएगा, खास तौर से उनके लिए जिनके परिवार वाले ठीक से खाना, रहने के लिए घर, कपड़े या दवाएं आदि नहीं देते। ट्राइब्यूनल में 90 दिनों के भीतर शिकायतों का समाधान होगा। घर से ठुकराए गए बुजुर्ग या वरिष्ठ नागरिक ट्राइब्यूनल जा सकेंगे और उनके बच्चों या कानूनी उत्तराधिकारियों को आदेशित किया जा सकेगा। अपने अधिकार को जाने हमारे बुजुर्ग, शान से जिए हमारे बुजुर्ग। और आप नौजवान, अब बुजुर्गों का रखिए ख्याल, निभाइए अपना फर्ज, ख्याल रख जिम्मेदारी से उतारिए उनका कर्ज। सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार के सौजन्य से CRA द्वारा निर्मित एवं प्रसारित।
श्रोते हो, डिजिटल इंडिया हा खरं तर आपल्या सर्वांसाठी आयुष्य सोपं करण्यासाठीचा मंत्र आहे.
हं.
आज ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून डिजिटल इंडियाविषयी सविस्तर चर्चा आपण केलेली आहेच.
हो.
या कार्यक्रमातून मिळालेली माहिती आपण इतरांनाही सांगा आणि डिजिटल इंडियाच्या बाबतीत आपल्या इतर मित्रांना सुद्धा जागरूक करा.
श्रोते हो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून डिजिटल उपकरणांच्या बाबतीत आणि सेवांच्या बाबतीत आपण ज्येष्ठांना सोप्या पद्धतीने हा डिजिटल इंडिया काय आहे हे समजावून सांगितलं. या डिजिटल जगाशी जोडलं गेल्यानंतर दोन पिढ्यांमधलं अंतरसुद्धा निश्चितच कमी होऊ शकतं. वृद्धांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचा हा डिजिटल प्रवास एक महत्त्वाचं पाऊल सुद्धा ठरणार आहे.
आपल्या ज्येष्ठ नागरिकांना या तंत्रज्ञानाच्या बदलामुळे फक्त फायदा होणार नाहीये, तर त्यांना एका वेगळ्या प्रकारचं शिक्षण सुद्धा मिळणार आहे.
हं.
ज्येष्ठांना समाजाचा सक्रिय आणि सशक्त सदस्य बनवण्यासाठी डिजिटल इंडियाचं व्यासपीठ खूप मदत करणार आहे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक सुद्धा समाजामध्ये आपलं योगदान देऊ शकतील आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवू शकतील.
हं, हं. खरंय.
आता या संदर्भातल्या अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या टोल फ्री नंबरवर म्हणजेच 14567 यावर कॉल करून अधिक माहिती मिळवू शकता.
हं. नक्कीच. श्रोते हो, या कार्यक्रमाचा आजचा हा भाग आम्ही इथेच थांबवणार आहोत, पण पुन्हा भेटणार आहोतच एका नवीन विषयासह आणि एका नवीन कार्यक्रमासह. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा आपला कार्यक्रम.
ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा. नमस्कार.
नमस्कार.
हा तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे. त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.